नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज आपण बघणार आहोत सीताफळ रबडी कशी बनवायची आणि तीही झटपट कशी घट्ट करायची. तर त्याच्यासाठी एक आपण ट्रिक वापरणार आहे किंवा एक असं साहित्य टाकणार आहे, ते पटकन घट्ट होते त्यामुळे. आणि एक नवीन वर्षाचं निमित्त होतं, त्यासाठी मी ही सीताफळ रबडी बनवलेली होती. तर बघा, त्यासाठी आपल्याला इथे एक कोटिंगची कढई लागणार आहे. तर शक्यतो कोटिंगची कढई घ्या, नसेल तर तुम्ही स्टीलची घेतली तरी चालेल. आणि त्यामध्ये आपल्याला म्हशीचं दूध घ्यायचं आहे. तर इथे मी म्हशीचं 2 लिटर दूध वापरलेलं आहे, पण आधी माझ्याकडं शिल्लक नव्हतं, थोडंसं मी बाहेरून येत होतं तोपर्यंत आधी 1 लिटर टाकून घेतलं आणि दुसरं येईपर्यंत मी हे थोडंसं किंचित गरम करून घेतलं, तोपर्यंत आलं तर ते पण यामध्ये मी नंतर टाकून घेतलेलं आहे. आणि फास्ट गॅसवर आपल्याला हे दूध उकळवून घ्यायचं आहे, कारण माझे सीताफळं जास्त होते ना, तर म्हणून मी 2 लिटर दूध वापरलेलं आहे. खूप सीताफळं आणली होती घरामध्ये. तर आता बघा, इथे मी थोडेसं केशर घेतलेलं आहे. केशर माझ्याकडे भरपूर होतं आलेलं काश्मीरवरून, तर मी भरपूर असं केशर वापरलेलं आहे. तुम्ही 2-3 काड्या वापरल्या तरी चालेल. आणि ते थोडंसं कोमट दूध त्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे लवकर त्याला कलर येतो. तर बघा, तर 2 लिटर दुधाचं जवळजवळ 1 ते 1.25 लिटर दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन रबडी आपली तयार होते. आणि त्यामध्ये मी काय केलेलं आहे की जे मी माझा व्हिडिओ तो स्किप झालेला आहे, तर इथे मी 4 चमचे मिल्क पावडर टाकलेले आहे, त्यांनी लवकर घट्टपणा येतो रबडीला. तर इथे मी आता त्यामध्ये साखरेच्या ऐवजी इथे मिल्कमेड टाकणार आहे. तर हे मिल्कमेड अमूलचं आहे, तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात किंवा मॉलमध्ये मिळेल. तर एक वाटी मी किंवा असं कप, तुम्ही छोटा कप म्हणू शकता याला, तर ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर यानी टेस्ट तर चांगली येतेच, खूप छान मिठाईसारखी टेस्ट येते. इथे तुम्हाला साखर वगैरे मग काहीच वापरायची गरज नाही. आणि या मिल्कमेडमुळे घट्टपणा पण येतो लवकर रबडीला, म्हणून मिल्कमेड टाकून घ्यायचं. शक्यतो असेल तर मिल्कमेडच टाका साखरेच्या ऐवजी. खूप छान अगदी मार्केटसारखीच रबडी तुम्हाला लागेल. आणि आम्ही खाल्ल्यानंतर सगळ्यांनाच आम्ही आधी खाल्ली होती ना, अगदी तशीच ही रबडी लागली. तर बघा, इथे मी थोडेसे बदामचे आणि काजूचे काप करून घेतले आहे, ते टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असेल ना तर त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. इथे मी पंपकिन सीड आहे त्या थोड्याशा टाकल्या आहे, माझ्याकडे पिस्ता नव्हता ना म्हणून मी इथे पंपकिन सीड टाकलेले आहे थोडेसे. तुम्ही मगज बिया टाकू शकता, तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असेल ना तर ते तुम्ही टाकून घ्या. जेवढे यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट टाकाल ना तर तेवढी ही रबडी खूप छान लागते. आणि नसेलच तर नाही टाकले, थोडे कमी प्रमाणात टाकले तरी चालेल, पण थोडेसे तरी ड्रायफ्रूट याला लागतातच, काजू बदाम. आणि बघा, हे आपण केसर टाकलं होतं ना दुधामध्ये, तर ते आता भिजलेलं आहे आणि कलर पण छान उतरलेला आहे त्याला, तर ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जवळपास आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी भिजत ठेवायचं आहे. जोपर्यंत आपली दूध आटतं ना तोपर्यंत आरामात केशर भिजतं.
किंवा तुम्ही आधी पण भिजत घालून ठेवू शकता. आता इथे टाकल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवर उकळू द्यायचं आहे आणि दूधसुद्धा आटवताना कमीच गॅसवर आटवायचं आणि मधून मधून असं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागत नाही. तर आता तुम्ही इथे बघू शकता 2 ते 3 मिनटं झालेले आहे आणि छान असा रबडीला छान घट्टपणा आलेला आहे. थंड झाल्यानंतर ही अजून घट्ट होते. आता इथे गॅस बंद करायचा आणि नॉर्मल टेम्परेचर येईपर्यंत आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे आणि तोपर्यंत आपल्याला ह्या सीताफळाचा गर कसा काढायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी आता इथे तुम्हाला मी 3 सीताफळं दाखवलेली आहे, पण मी 4 सीताफळाचा गर काढलेला आहे. आणि इथे बघा आपल्याकडं पुरणाची चाळणी असते ना, तर ती आपल्याला घ्यायची आहे. तुमच्याकडे पुरणाची चाळणी नसेल ना तर तुमची किसणी असते ना खोबरं किसायची, तर त्याने सुद्धा तुम्ही हे गाळून घेऊ शकता. तर बघा अशा प्रकारे सीताफळ फोडल्यानंतर चमच्याने आपल्याला सर्व गर आणि बिया यातल्या काढून घ्यायच्या आहे. तर जास्त पिकलेलेच सीताफळ आपल्याला इथे रबडीला लागतात, तर ते पटकन याचा गर निघतो बाहेर. तर अशा प्रकारे सर्व गर मी हा चार सीताफळांचा गर आहे तर तो मी घेतलेला आहे. आणि असा एक चमचा घ्यायचा, त्याने आपल्याला चमच्याने दाबून दाबून याच्या बिया वेगळ्या करायच्या आहे आणि त्याचा रबडीचा पल्प आहे ना तो वेगळा करायचा आहे. तर ह्या तुम्ही कितीही चमच्याने दाबल्या ना तरी बिया वेगळ्या होत नाही, तर तुम्हाला ह्या हातानेच करायला लागतात. बरेच सांगतात की चमच्याने वेगळ्या होतात, पण त्या होत नाही. हाताने एक एक आपल्याला वेगळी करून घ्यावं लागते, पण आधी चमच्याने मोकळी करून घ्यायची आणि एक एक निवडून काढायची बाजूला. तर मी त्या बाजूला काढलेले आहे. आणि त्यानंतर मी जो गर वरती उरला होता ना तर तो आपला कांदा कटर असताना त्यामध्ये हलका फिरवून घेतला आहे, म्हणजे एकसारखी सीताफळाचा पल्प तयार होतो. तर ते सर्व दाखवण्यासाठी व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी तो स्किप केलेला आहे. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. तर बघा आता जो पल्प आपला काढलेला होता तर तुम्ही बघू शकता, जेवढा तुम्ही पल्प टाकाल ना तर तेवढी रबडी चांगली लागते. बरेच लोक 1 किंवा 2च सीताफळाचा पल्प टाकतात, पण सीताफळाचा आता सीझन पण आहे आणि सीताफळं पण स्वस्त आहे. तर अशा प्रकारे भरपूर पल्प वापरा, खूप छान रबडी तयार होते. आता यामध्ये मी छोटे 2 चमचे वेलची पूड टाकणार आहे आणि मोठा पोह्याचा चमचा म्हटला तर अर्धा चमचा, आणि थोडंसं जायफळ टाकून घ्यायचं आहे. वेलची आणि जायफळचं दोन्हींचं कॉम्बिनेशन खूप छान होतं, खूप पण जास्त टाकायचं नाही. तर ही रेसिपी मी नवीन वर्षासाठी बनवलेली होती. तर इथे मी केसर इसेन्स आहे ना तर 3 ते 4 थेंब टाकून घेणार आहे यामध्ये. खूप पण जास्त टाकायचे नाही, कारण आपण ऑलरेडी केसर टाकलेला आहे. तुम्ही इथे व्हॅनिला इसेन्ससुद्धा टाकू शकता, तुमच्याकडे जो असेल केवडा इसेन्स टाकू शकता, जो असेल तो टाका किंवा नाही टाकला तरीही चालेल. जे साहित्य असेल ना घरात त्याच्यातच तुम्ही ही रबडी बनवू शकता. आता मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित.
तर बघू शकता तुम्ही आपला सीताफळाचा गर टाकल्यानंतर किती घट्ट अशी रबडी तयार झालेली आहे आपली. जास्त टाकल्यामुळे पटकन घट्ट होते. आता आपल्याला ही थंड करायला ठेवायची आहे, तर एखाद्या काचेच्या बाउलमध्ये काढून घ्या. काचेचा बाउल नसेल तर स्टीलच्या भांड्यात ठेवलं तरीही चालेल, पण काचेच्या भांड्यात काढलं तर दिसायलाही छान दिसते. आणि मला डेकोरेट पण करायचं होतं म्हणून मी एखाद्या काचेच्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यावर आपण गार्निशिंग करून घेऊ. तर थोडेसे बदामचे काप होते तर ते यावर असे टाकून घेऊ. जर पिस्ता असेल तर पिस्त्याचा शक्यतो वापर करा, पिस्त्याने दिसायलाही छान दिसते आणि टेस्ट पण खूप छान लागते. थोडेसे मगज बिया टाकलेले, पंपकिन सीड टाकलेले आहे. तर बघा दोन्ही असे आपण हे टाकलेले आहे. आता हे फ्रीजमध्ये आपल्याला रात्रभर थंड करायला रात्रभर ठेवू शकता किंवा तुम्ही 4-5 तास तुम्हाला घाई असेल तर 4-5 तासात सुद्धा थंड होतं. आणि पटकन थंड करायचं असेल तर तुम्ही वरती फ्रीझरमध्ये चिलरमध्ये ठेवू शकता, ती तुमची 1 ते 1 तासातच थंड होईल. तर बघा अशा प्रकारे थंड झालेली आहे. तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर किती घट्ट झालेली आहे. यामध्ये बरेच लोक आईस्क्रीम टाकून सुद्धा खातात. आता एका बाउलमध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते. अशा प्रकारे ही बाउलमध्ये काढून तुम्ही खाऊ शकता. तर ही सीताफळ रबडी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन आणि साधे सोपे रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि करायलाही खूप सोपी आहे आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.